आज आपण थंडीसाठी साधी सोपी मेथीची पेज बनवणार आहोत. त्यासाठी आपण 2 चमचे मेथी घेतली आहे, 1 वाटी तांदूळ घेतले, गूळ, मीठ, हळद, तूप आणि दूध, ओलं खोबरं. त्याच्यासाठी 1 वाटी तांदूळ घेऊया, 2 चमचे मेथी. तुम्हाला मेथी भिजवून पाहिजे असेल तर रात्री भिजवून घेऊ शकता, मी भिजवलेली नाही आहे. आता हे आपण 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. आपण 4 वाट्या पाणी ओतून घेऊया. चिमूटभर मीठ टाकूया, हळद चिमूटभर. आता कुकरमध्ये याच्या आपण 4 शिट्ट्या काढून घेऊया. मेथीने भात आता आपला व्यवस्थित शिजला आहे. आपण पेज करायला घेऊया. पॅन तापलाय, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालूया. त्याच्यामध्ये आपण शिजवलेली तांदूळ आणि मेथीची पेस्ट टाकूया. त्याच्यामध्ये गूळ टाकूया. आता गूळ व्यवस्थित वितळून घेऊया, त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतूया. त्यात पण आपण चिमूटभर मीठ टाकूया. हे आपण व्यवस्थित दाबून दाबून थोडा तांदूळ बारीक करून घेऊया. शिजलेला भात आहे. एक छोटी वाटी खोबरे टाकूया. हे व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण वरून एक थोडंसं तूप सोडूया. आता हे व्यवस्थित शिजलंय. आता गॅस बंद करून आपण 5 मिनिटं थंड होऊ देऊया त्याला. आता 5 मिनिटं झाली आहेत. आता हे व्यवस्थित थंड झालं. आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया.
दूध टाकून आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. झटपट तांदळाची आणि मेथीची पेस्ट तयार आहे.